मित्रांपेक्षा जास्ती विश्वास तुझ्यावर ठेवतो.
आपल्याला VN app open करून घ्यायचं आहे. केल्याच्या नंतर काहीसं आपल्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर इथं स्कॅनरच्या ऑप्शनवर टच करायचं आणि इथं फाईलवर टच करायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी एक स्कॅनरचा फोटो दिलेला आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर त्याच्यावर टच करा,
मित्रांपेक्षा
टच करा. तर नंतर काय करायचं आहे, आपला फोटो ॲड करायचे. केल्यानंतर इथं नेक्स्टवर टच करायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारचा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे.
मित्रांपेक्षा जास्ती विश्वास तुझ्यावर ठेवतो.
तर मित्रांनो काय करायचं आहे, बाणावर टच करायचं आहे आणि ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.